नमो बुद्धाय. आज आपण पाहणार आहोत धम्मदीक्षेची जोखीम. पूर्वी भगवान बुद्ध राजगृहापासून पाचशे योजने अंतरावर असलेल्या एका पर्वतमय प्रदेशात राहत होते. त्या पर्वतमय प्रदेशात एकशे बावीस लोकांची एक टोळी राहत होती. हे लोक शिकार करून मारलेल्या जनावरांचे मांस खाऊन आपला उदरनिर्वाह करीत. भगवान बुद्ध त्या ठिकाणी जातात आणि नवरे शिकारीला गेले असताना तेथे दिवसा घरी एकट्याच राहिलेल्या स्त्रियांना ते धम्मदीक्षा देतात. त्यावेळी ते पुढीलप्रमाणे उपदेश करतात. जो दयाळू आहे तो प्राण्याची हत्या करीत नाही किंवा प्राण्याची हत्या न करणे हा दयाळू माणसाचा धर्म होय. तो प्राण्याच्या जीवाचे रक्षण करण्यास नेहमी समर्थ असतो. धर्म अमर आहे. या धर्माचे पालन करणाऱ्यावर कधीही संकट कोसळणार नाही. विनयशीलता, ऐहिक भोगाविषयीची उपेक्षा, कोणाला कष्ट न देणे, कोणाला क्रोध येईल असे न करणे हे ब्रह्मलोकांचे लक्षण आहे. दुर्बलाविषयी कणव, बुद्धाच्या शिकवणीनुसार शुद्ध जीवन किती आवश्यक आहे याची जाणीव, आवश्यक ते मिळाल्यावर थांबणे, जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटण्याचे हे साधन आहे. हे शब्द ऐकताच त्या स्त्रियांचे परिवर्तन झाले आणि पुरुष परत आल्यानंतर भगवंतांना ठार मारण्याची जरी त्या पुरुषांची इच्छा होती तरी त्यांच्या स्त्रियांनी त्यांना आवरून धरले आणि हे मैत्रीचे सुत्त ऐकताच त्यांचेही परिवर्तन झाले आणि भगवंतांनी पुढील उद्गार काढले. जो प्राणीमात्रांशी मैत्रीभावनेने वागतो आणि त्यांच्याविषयी दयाशील असतो अशा माणसाला अकरा गोष्टीचा लाभ होतो. त्याचे शरीर नेहमी निरोगी, सुखी असते. त्याला शांत झोप येते आणि तो अभ्यासमग्न असतो त्यावेळीही त्याला एकाग्रता लाभते. त्याला वाईट स्वप्ने पडत नाहीत. देव त्याचे रक्षण करतात आणि माणसे त्याच्यावर प्रेम करतात. विषारी वस्तूचा त्याला त्रास होत नाही आणि युद्धातील नाश नाशापासून त्याचा बचाव होतो. अग्नी व पाणी यांचा उपसर्ग त्याला पोहोचत नाही. तो जिथे जिथे राहतो तिथे तिथे यशस्वी होतो आणि मेल्यानंतर ब्रह्मलोकात जातो. हेच ते अकरा लाभ होत. हा उपदेश ऐकल्यावर भगवंतांनी त्या स्त्रिया आणि पुरुषांना संघात प्रवेश दिला आणि त्यामुळे त्यांना शांती लाभली. अशा प्रकारे आज आपण धम्मदीक्षेची जोखीम बघितलेली आहे. पुढच्या भागात आपल्याला तृतीय खंड बघिचा बघायचा आहे. तृतीय खंडामध्ये भाग पहिला धम्माचे धम्मामध्ये बुद्धाचे स्थान बघायचे आहे. तोपर्यंत नमो बुद्धाय, जय भीम.